पिण्याच्या पाण्याच्या बॉक्सच्या अडून गोवा आणि मध्य प्रदेश बनावटीच्या दारूची तस्करी करणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागाने कारवाई केली आहे पुष्पा स्टाईलने दारूची तस्करी करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे बियर विस्की असे दारूचे बॉक्स आणि ट्रक असा एकूण अडसष्ट लाख किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आरोपी जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अल्लाउद्दीन मकानदार अशी अटक केलेल्यांची नावे आहेत मिरज ते पंढरपूर रोडवर सापळा रचून सदर कारवाई करण्यात आली आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सांगलीचे अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क प्रदीप पोटे अधीक्षक ऋषिकेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरती सापळा लावून कारवाई करण्यात आली गोवा आणि मध्य प्रदेश राज्य निर्मित विदेशी मद्य भरलेला सहा चाकी ट्रक पकडण्यात आला विविध ब्रँडचे विदेशी मद्याचे आणि बिहारचे एकूण सहाशे एकावन्न बॉक्स जप्त करण्यात आले तेहत्तीस लाख रुपये किमतीचा मद्यसाठा आणि आयशर कंपनीचा सहा चाकी ट्रक असा एकूण अडसष्ट लाख एकेचाळीस हजार दोनशे ऐंशी किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आरोपी जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अल्लाउद्दीन मकानदार यांना अटक करण्यात आलेली आहे सदर कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मिरजचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे जतचे निरीक्षक प्रभात सावंत सावंत अजय लोंडे लक्ष्मण पोवार जयसिंग खुटावळे उदय पुजारी इरफान शेख अटपाडकर विनायक खांडेकर पुंडलिक कविता शेख पुंडलिकाही आदींनी सदरच्या पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे हे करीत आहेत मिरज प्रतिनिधी आदिल मकांदार आज दिनांक बावीस जानेवारी रोजी आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मिरज विभागाला गोपनीय बातमीदारामार्फत खबर मिळाली की मिरज पंढरपूर रोड या ठिकाणी हायवेवरती एक संशयित वाहन ज्यामध्ये की गोवा राज्यातून आलेली मध्य मोठ्या प्रमाणावर वाहतूक होणार आहे त्या अनुषंगाने सापळा लावला असता आज कारवाई करून दोन आरोपींना अटक केलेली आहे ज्याच्यामध्ये टोटल साडे सहाशे एक्कावन्न बॉक्स गोवा राज्यातील दारू तसेच महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली जी विक्रीला गोवा राज्य निर्मित मध्य प्रदेश राज्य निर्मित असे एकूण सहाशे एकावन्न बॉक्स पकडण्यात आलेले आहेत आणि दोन आरोपींना अटक करण्यात आलेले आहेत एकूण अडुसष्ट लाखाचा मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास आमचे मिरज निरीक्षक श्री दीपक सुपे हे करीत आहेत